अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे. या महिन्यात आपण भरपूर अशा सेवा करत असतो. जसं आपण श्रावण महिन्यात करतो तसं या महिन्यातसुद्धा आपल्याकडनं भरपूर सेवा केल्या जातात. बघा, मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये आपण गुरुवार व्रत करत असतो महालक्ष्मीचे. त्याचबरोबर बघा, या महिन्यात तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी एक सेवा मी आज सांगणार आहे, जी मी तुमच्यासोबत आधी पण शेअर केलेली आहे माझ्या अनुभवासकट, पण आजही तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, ती सेवा म्हणजे कोणती, तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र. भगवान व्यंकटेश हे भगवान विष्णूंचे अवतार आहेत. जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मीचा अखंड वास असतो, तिथे माता लक्ष्मीला यावंच लागतं. त्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे होतात. म्हणून ही अतिशय उच्च कोटीची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे जी तुम्हाला करायची आहे. बघा, तर ही सेवा तुम्ही 3 दिवसासाठी करू शकता, 11 दिवसासाठी करू शकता, 21 दिवसासाठी करू शकता किंवा 40 दिवसांसाठी करू शकता. आता हे तुमच्या मनावर आहे की तुम्हाला किती दिवसासाठी करायची आहे. मी तुम्हाला मागे माझा 3 दिवसाचा व्यंकटेश स्तोत्राचा पठणाचा अनुभव तुम्हाला मी शेअर केला होता, तुम्ही बघितलाही असेल. बघा, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमचा प्रॉब्लेम कितपत मोठा आहे, तुमचं आर्थिक संकट जे आहे ते कितपत मोठं आहे, त्यानुसार तुम्ही सेवा करा. बघा, 3 दिवसाच्या सेवेचा अनुभव येतो, तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ मिळतंच, कोणतीच सेवा तुमची वाया जात नाही. पण बघा, तुमचा आर्थिक प्रॉब्लेम जर मोठा असेल, तुमचं संकट जर मोठं असेल तर तुम्हाला त्यानुसार सेवा करायला हवी, जेणेकरून तुम्हाला त्या सेवेचं जास्तीत जास्त फळ मिळेल. बघा, 3 दिवसात सेवेचा अनुभव येतो, पण बघा त्या सेवेचा अनुभव जे भक्त भरपूर सेवा करतात, ज्यांचा बॅलन्स आहे सेवेचा, किंवा बघा त्यांचे कर्म चांगले आहेत, तेव्हा त्यांनी कोणतीही सेवा केली तरी त्यांना एकाच दिवसामध्ये अनुभव येऊ शकतो, कारण त्यांचे कर्म आहेत, प्रारब्ध त्यांचे चांगले आहेत, त्याचबरोबर त्यांच्या सेवेचा बॅलन्स आहे म्हणून. पण तुम्ही जर नवीन सेवेकरी असाल आणि तुम्हाला जर वाटत असेल की माझा पैशांचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे, तर मी 3 दिवसाच्या सेवेने मला फरक जाणवेल का, मला अनुभव येईल का? बघा, मी तुम्हाला सांगते, तुम्ही नवीन सेवेकरी असाल तर तुम्हाला 3 दिवसाच्या सेवेने तुमचा थोडाफार तुम्हाला फळ मिळणार आहे. तुम्हाला तुमचा पैशाचा प्रॉब्लेम जर खूप मोठा असेल ना तर तुम्हाला फळ मिळणार, त्या सेवेचं पण फळ मिळणार. पण मी तुम्हाला सांगेल की तुमचा प्रॉब्लेम बघून तुम्ही सेवा करा, जसे की 11 दिवसांची, 21 दिवसांची तुम्ही करू शकता. आता बघा, महिलांना मासिक धर्म येतो, तर बऱ्याच महिलांना शक्य होत नाही 21 दिवसांची सेवा करणं. तर मी सांगेल की महिलांनी 11 दिवसांची सेवा करण्याचा प्रयत्न करावा. जर तुमचा पैशांचा प्रॉब्लेम, आर्थिक संकट तुमचं जर मोठं असेल तर. आणि पुरुषांनी 21 दिवसांचा संकल्प करावा. बघा, तुम्ही जेव्हा 21 दिवसांची किंवा 40 दिवसांची जेव्हा सेवा करता ना, तेव्हा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला आधीच सांगितलं आहे की तुमचा प्रॉब्लेम कितपत मोठा आहे ते ठरवून तुम्ही तेवढे तुमच्या सेवेचा बॅलन्स वाढवा, तुमची ती सेवा तुम्ही वाढवा, जेणेकरून तुम्हाला त्या सेवेचं जास्तीत जास्त फळ मिळेल. आणि जेव्हा तुम्ही कोणतीही गोष्ट, एखाद्या गोष्टीचा त्याग करतात ना, जसं आता आपल्याला ही सेवा रात्री 12 वाजता करायची असते, तर तुम्ही तुमच्या झोपेचा त्याग करून तुम्ही ती सेवा करत आहात. आणि जेव्हा आपण अशा वेळेस सेवा करतो ना, कोणती एखादी गोष्ट त्याग करून, तेव्हा त्या सेवेचं आपल्याला जास्तीत जास्त फळ मिळत असतं. म्हणून तुम्हाला सांगते की तुम्हाला जेवढा तुमचा प्रॉब्लेम असेल ना, तेवढा तुम्ही दिवसांचा संकल्प करून सेवा करा. बघा, तुम्हाला जर खूप मोठा प्रॉब्लेम असेल, तुम्ही अवश्य 21 किंवा 40 दिवसांचाच संकल्प करा, जेणेकरून तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळेल आणि तुम्हाला 100% काय 1001% तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता बघा, ही सेवा कशी करायची. व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्हाला रात्री 12 वाजता करायचं असतं. तुम्ही या महिन्यात तुम्ही ही सेवा करू शकता. जरी आता पारायण तुमचं चालू असेल तर पारायण होऊ द्या, नंतर तुम्ही ही सेवा करू शकता, असं काही नाही. जे पारायणाला बसले नाही गुरुचरित्राच्या, त्यांनी आजपासून उद्यापासून जरी केली तरी चालणार आहे. तुम्ही ही सेवा कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. शक्यतो ही सेवा शुक्रवारपासून कोणी कोणी सुरू करतं, कारण की तो मातालक्ष्मीचा वार आहे. असं काही नाही, तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जेव्हा शक्य होईल त्या वारापासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. सगळे वार सारखेच असतात. आता बघा, तुम्हाला जरी तुमचा मार्गशीर्ष महिना नंतर तुमचा कंटिन्यू होत असेल, मार्गशीर्ष महिना संपला आणि नंतर तुमची सेवा जर अजूनही तुमचे दिवस बाकी असतील सेवेचे, तरी तुम्ही कंटिन्यू पुढे राहू द्या तुमची सेवा. असं काही नाही की मार्गशीर्ष महिन्याच्या आतच तुमची ही सेवा झाली पाहिजे, असं अजिबात नाही. नंतरही तुम्ही ती कंटिन्यू करू शकता. आता बघा, ही सेवा तुम्हाला रात्री 12 वाजता करायची आहे, तर त्याआधी तुम्हाला रात्री 11:45 आंघोळ करून, जरी तुम्ही आधी झोपलात 12 वाजण्याच्या आधी तरी जरी तुम्ही झोपला तरी चालणार आहे. पण बघा, रात्री 11:30 11:45 तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे. महिलांनी शक्यतो साडी नेसा, नाही तर ड्रेस घातला तरी डोक्यावर तुम्हाला ओढणी घ्यायची आहे, लक्षात घ्या हे स्वतःचं पठण करताना. बघा, रात्री 11:45 पण तुम्हाला सुशीरभूत होऊन आंघोळ वगैरे करून तुम्हाला तुमच्या आसनावर बसायचं आहे. याची पूजा मांडणी करायची का, तर पूजा मांडणी करायची गरज नाहीये. आपल्या देवघरातच बाळकृष्णाची मूर्ती असते. तुमच्याकडे भगवान व्यंकटांचा फोटो असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर आपल्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असते, ते सुद्धा भगवान विष्णूंचेच अवतार आहे. तर तुम्ही त्यांनाच हळद कुंकू अक्षदा वाहून आपली आणि आपला दिवासुद्धा चालू असतो देवघरात, दिवासुद्धा तुम्हाला अखंड चालू ठेवायचा आहे जोपर्यंत तुमची सेवा कंप्लीट होत नाही, जेवढ्या दिवसांना तुम्ही संकल्प केला आहे तेवढ्या दिवसांपर्यंत.
तर अशा वेळी तुम्हाला ही सेवा करायची आहे. पूजा मांडणी करायची गरज नाहीये. पूजा मांडणी करायची असली तर भगवान व्यंकटेशांचा फोटो ठेवा. त्यानंतर एका बाजूला दिवा लावायचा आहे अखंड. तुम्ही जरी 21 दिवसांची सेवा केली तरी 21 दिवस तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. त्यानंतर दिवा तेलाचा लावला, ते दिवा तेलाचाच लावा, कोणत्याही तेलाचा लावला तरी चालणार आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं जी पोथी मिळते छोटी ते, किंवा तुमच्याकडे जे काही असेल व्यंकटेश स्तोत्र जिथे ज्यातून तुम्ही वाचणार असाल तुम्हाला ती पोथी तिथे ठेवायची आहे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात सुद्धा व्यंकटेश स्तोत्र आहे, तुम्ही त्यातून सुद्धा वाचू शकता. ते तुम्हाला ठेवायचं आहे. जपमाळ ठेवायची आहे, साखर ठेवायची आहे, एक लोटा भरून पाणी ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ती पूजा मांडणी करायची आहे. आणि पण शक्यतो पूजा मांडणी नाही केली तरी चालणार आहे. तुम्ही आपल्या देवघरातच बाळकृष्णाची मूर्ती असते, आपला दिवा फक्त अखंड चालू राहू द्या. आता नंतर 11:45 शार्प तुम्हाला तुमच्या आसनावर बसायचं आहे. खाली आसन बसताना शक्यतो निळ्या कलरचं घ्या, नसेल म्हणजे निळं ब्लाऊज पीस वगैरे तुमच्याकडे असेल तर घ्या, नसेल तर काही हरकत नाही. तुम्ही रोज देवपूजेला जे आसन तुमचं वापरता ते जरी घेतलं तरी चालणार आहे. त्या आसनावर बसून तुम्हाला रात्री 11:45 तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. तुमचे जे काही आर्थिक संकट आहेत ते आपल्या स्वामींना सांगून, महाराजांना सांगून तुम्हाला तो संकल्प सोडायचा, तुमची इच्छा सांगायची आहे आणि संकल्प करायचा आहे. आणि माझ्याकडनं महाराज ही सेवा तुम्हीच निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, मी आजपासून व्यंकटेश स्तोत्राची सेवा करत आहे असं तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि त्यानंतर बघा त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं नसेल तर तुम्ही ओम गण गणपतये नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 11 वेळेस जप करा. त्यानंतर आपल्या श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ घ्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची तुम्हाला एक माळ घ्यायची आहे. आणि त्यानंतर 12 वाजता शार्प, 12 वाजता शार्प तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायला सुरुवात करायची आहे. शार्प 12 वाजता तुमच्या मुखातून व्यंकटेश स्तोत्राचं पठण सुरू झालं पाहिजे, लक्षात ठेवा. याच्यामध्ये टाइम पुढे मागे करू नका. शार्प 12 वाजता तुम्हाला हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. तर ह्या स्तोत्राचं पठण तुम्हाला 21 वेळेस करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही संस्कृतमधून सुद्धा वाचू शकता किंवा प्राकृतमधून सुद्धा वाचू शकता. संस्कृतमध्ये वाचलं तुम्हाला टाइम कमी लागणार आहे, कारण संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्र जे काही आहे ते फक्त 15 ओव्यांचं आहे आणि मराठीमधलं जे काही आहे ते 108 ओव्यांचं आहे. म्हणून तुम्हाला संस्कृतमध्येच तुम्ही वाचा, काही एवढे अवघड शब्द नाही आहेत, तुम्हाला वाचता येतील सहज. तुम्ही आधी काय करा, यूट्यूबवर लावून ते श्रवण करत राहा. जेव्हा तुम्हाला सेवा करायची आहे ना त्याच्या आधी तुम्ही ते श्रवण करत राहा, जेणेकरून तुम्हाला ते शब्द पाठ होतील आणि तुमच्या मुखातून ते आपोआप निघतील. म्हणून तुम्ही शक्यतो संस्कृतमध्येच पठण करा, दोघांचंही फळ तुम्हाला सारखंच भेटणार आहे. जरी तुम्ही संस्कृत पठण केलं किंवा मराठी पठण केलं तरी तुम्हाला सारखंच फळ भेटणार आहे. पण मराठीचं पठण केलं तुम्हाला वेळ ज्यांनी जास्त लागणार आहे, तुम्हाला 3-4 सुद्धा वाजू शकता ते आपल्याला, कारण की आपल्याला ते स्तोत्र 21 वेळेस म्हणायचं असतं, म्हणजे आपलं एक मंडल पूर्ण होतं. रोज तुम्हाला 21 वेळेसच ते स्तोत्र म्हणायचं आहे, लक्षात घ्या. आता बघा, संस्कृतमध्ये तुम्ही जर वाचणार असाल तर संस्कृतमध्ये 15 ओव्या आहेत. तर तुम्हाला बघा 20 वेळेस वाचताना म्हणजे 21 वेळेस तुम्ही वाचणार आहात, बरोबर. तर त्यातले 20 वेळेस वाचताना तुम्हाला 1 ते 10 ओव्यापर्यंत वाचायचं आहे आणि 21व्या वेळेस तुम्हाला 1 ते 15 ओव्यापर्यंत वाचायचं आहे, कारण की 10व्या ओवीपासून फलश्रुती सुरू होते. म्हणून तुम्हाला 20 वेळेस वाचताना पहिल्या ओवीपासून 10व्या ओवीपर्यंत वाचायचं आहे आणि 21व्या वेळेस तुम्हाला संपूर्ण वाचायचं असतं, म्हणजे 15व्या ओवीपर्यंत. आणि तुम्ही जर मराठीमध्ये वाचणार असाल तर तुम्हाला पहिल्या ओवीपासून 80व्या ओवीपर्यंत तुम्हाला 20 वेळेस वाचायचं आहे आणि 21व्या वेळेस तुम्हाला संपूर्ण ते मराठीमध्ये स्तोत्र वाचायचं आहे, लक्षात घ्या. तर अशा पण तुम्हाला ही सेवा करायची आहे. संस्कृतमध्ये तुम्ही जर वाचला तुम्हाला एक तासाच्या आतमध्ये तुमची ही सेवा होऊन जाईल. एक तासाच्या आतमध्ये तुमचा 21 वेळेस म्हणून पठण करून तुमचं होऊन जाईल, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही शक्यतो संस्कृतमध्येच वाचण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. याला नियम काय आहेत? याला नियम दोनच आहेत, पण ते तुम्हाला पाळावेच लागणार आहेत. तुम्ही कितीही दिवसांचा संकल्प करा. मांसाहार वर्ज्य आहे पहिला नियम हा, आणि दुसरा नियम आहे ब्रह्मचर्य तुम्हाला पाळायची आहे. तर हे दोनच नियम याला आहेत जे तुम्हाला पाळावे लागणार आहेत. बघा, ही अतिशय भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि तुम्ही जेवढी जास्तीत जास्त ही सेवा कराल तेवढे तुम्हाला जास्तीत जास्त अनुभव येतील. तुमचं आर्थिक संकट जर मोठं असेल तर मी तुम्हाला सांगेल तुम्ही 21 किंवा 40 दिवसांचीच ही सेवा करा, जेणेकरून तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला तुमच्या प्रश्नाची सगळे उत्तर मिळाली असतील. बघा, शक्यतो परान्न घेऊ नका, कारण संकल्पपूर्वक सेवेमध्ये आपण परान्न घेत नाही. जर तुम्हाला वेळ आली परान्न घेण्याची तर तुम्ही 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणा आणि तुम्ही नंतर ते परान्न घेऊ शकता. तुम्हाला जर कुठे गावाला जायचं असेल या दिवसांमध्ये तर तुम्ही जाऊन या, पण तुम्हाला रात्री 12 वाजता वाजेपर्यंत तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे ही सेवा करण्यासाठी, लक्षात घ्या. आणि या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाहीये, एकही दिवस खंड तुमचा पडला नाही पाहिजे, ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे, तरच या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. जेवढ्या दिवसांनी तुम्ही संकल्प केला आहे, 21 दिवसांचा जरी तुम्ही संकल्प केला असेल तरी तुम्हाला 21 दिवस कंटिन्यू ही सेवा करायची आहे, त्यात तुम्हाला खंड पडू द्यायचा नाहीये. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.